दादा ज्या वेळेस गोळेगावच तळ्याचं बांध फुटलं होतं ते बघण्यासाठी आले होते येताना एक फोन केला होता काही लोक म्हणतात की दादा फोन घेत नाही मी त्या मूर्ख लोकांना सांगू इच्छितो की दादा नुसतं फोन घेत नाहीत तर दादा फोन घेऊन त्या कामाचं पूर्ण शेवटपर्यंत झालं का नाही ते पूर्ण विमा करतात दादा मी त्यावेळेस आपल्या गावातील कुठल्याही व्यक्तीच जातीपातीचं न बघता दादानी त्या गरीब लोकांच्या घरामध्ये तीस लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं दादानी आमची ग्रामपंचायत ताब्यात नव्हती ग्रामपंचायतवाले आम्हाला आठ अशी नक्कल घ्यायला होते दादाना आम्ही सांगितलं की दादा अशी अशी आणस आहे दादा ताबडतोब तहसीलदार साहेबांना बोलले तशेदार साहेबांनी तलाठी साहेबाला लगेच फोन केला आणि त्या लोकांना तालुक्यात तालुक्यात हंगरबा सर्व लोकांना त्यांच्या खात्यावरती पैसे सुपूट झाले पण दुर्दैवायचे की जेवढं आम्ही गॉमिक काम करताना तुम्ही देखील तेवढं सगळं पाठपुरावा करताना काही लोकांना खात्यावरती पैसे आल्यानंतर देखील काही लोक कोणत्या प्रमाणात आहेत मला आज देखील माहिती कबूल आहे तुम्ही पैसे आलेले असताना देखील जर तुम्ही नाही म्हणतात तर त्याच्या एवढं काम काय करायचं तुम्हीच बंधू आता यावरती विचार करा जर तुमच्या खात्यावरती पैसे आल्यानंतर तुम्ही नाही म्हणतात तर याच्या एवढं दुर्दैव मग याच्यानंतर काम करायचं कसं मी जास्त काही बोलणार ज्या तालुक्यात खऱ्या अर्थानं विकास नाही त्या तालुक्यामध्ये विकासाचे प्रकाश देण्याचं काम जर कोणी केलं असेल ते सर्वांनी राणादानी केलेलं आहे मित्रांनो कुठल्या समाजाचं कुठल्या जातीचं कुठल्या पक्षाचं राजकारण बाजूला घेऊन दादानी प्रत्येक समाजासाठी प्रत्येक माणसासाठी जीवाचं रान करून प्रत्येकाशी आपला कार्यकर्ता नव्हे तर तो आपला एक कुटुंब प्रमुख आहे असं जवळीक मानून या ठिकाणी काम करत आहे दादा तुळजापूर तालुक्यापूर्त मर्यादित नसून हे धाराशिव जिल्ह्याचं समस्त नेतृत्व आहे यासाठी दादांना मी धाराशिव जिल्ह्याचा देव माणूस या ठिकाणी असं म्हटलं जातं दादा तुमची दोन मिनिट वेळ घेऊन शिकतो माझं बोलण्याचं जरा कर्तव्य आहे आमच्या परिसरातील तरुण युवकांसाठी तुम्ही करत आहात मित्रांनो मी सांगू इच्छितो माझ्या गावातील पन्नास शंभर एक युवक पुणे मुंबई ठिकाणी काम करू परंतु युवक ज्यावेळेस पुणे मुंबई या ठिकाणी रोजगारासाठी जातात परंतु मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये आपण दादांना बहुमताने मोठ्या मताधिकाने विजयी करून पाठवतो दादा मंत्री होतील आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या उलटी ठिकाणी या परिसरामध्ये पंधरा हजार युवकांना रोजगार निर्मिती करून देण्याचं काम या ठिकाणी दादाने घेतलेला आहे दोन हजार चोवीस ची सार्वत्रिक विधानसभा निवडणूक या ठिकाणी आलेली आहे तुम्हाला काय फारसं सांगायची गरज नाही पण सध्याच्या काळात एक नेरेटिव्ह सेट करण्यात आलेला आहे जे की मागील लोकसभेला पण सेट करण्यात आला होता दादा की संविधान बदलणार हिंदू मुस्लिम करणार आणि त्याचबरोबर भाजपचे नेते आले की मुस्लिम समाजातील लोकांची कामं ना होणार नाही आता मी स्वतः एक मुस्लिम आहे काय फार लांबचा नाही पाच किलोमीटर दूरवर जोळकोट म्हणून गाव आहे आमच्या गावात मागील पस्तीस वर्षापासून मागणी होती आमच्या गावचे ग्रामदेव आहेत हजरत माझा सहेल मुबारक हुसे दर्गा आहे बाभली दर्गा म्हणून मागील पस्तीस वर्षापासून आम्ही वारंवार आमचे वार चपल भिजून गेले पण त्या दर्ग्याला काय सभागृहाचा निधी भेटला नाही ते सभागृह कशासाठी होत का आमच्या स्वतःसाठी का आराम सुख सुविधा घेण्यासाठी नव्हतं त्या दर्ग्यामध्ये विविध ठिकाणाहून येणारे लोक जे भक्त असते त्यांना एक निवाराची गरज होती उन्हाळ्यात पावसाळ्यात त्यांची व्यवस्था व्हावी म्हणून त्याच्यासाठी आम्ही वारंवार मागणी केली पण ते काम झालं नाही पण ते काम आदरणीय राहणारा यांच्या माध्यमातून आता सध्या दहा लाखाचा निधी उपलब्ध असून काम चालू आहे तर सांगायचं तात्पर्य माझं एवढंच आहे की या गावातील समाज मुस्लिम समाजाला माझ्या कळकळीची विनंती आहे कोणत्याही प्रकारच्या बळी पडू नका आज तुम्ही इंटू सेवन चोवीस कोणत्याही कामासाठी हाक मारा दादा तुमच्यासाठी अवेलेबल असतील तो असो शादी खाण्यासाठी निधी असो तुम्हाला किंवा पीएमजी सीएमजी मधून प्रधानमंत्री ग्राम रोजगार तुमच्या उद्योग व्यवसायासाठी निधी असो कर्ज असो किंवा तुम्हाला स्मशानभूमीसाठी वॉल कंपनसाठी निधी असतो कोणत्याही प्रकारच्या कामासाठी तुम्ही कधीही दादाकडे जाऊ शकता आणि त्यांच्याकडे जाऊन तुम्ही निधीची मागणी करू शकता जर ते काम तुमचं नाही झालं तर तुम्ही कधीही जॉब माझी गच्ची पकडू शकता याचा मी तुम्हाला शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपतो जय